चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update जी Update आली आहे मित्रांनो थेट कर्नाटकमधून. हो मित्रांनो, कर्नाटकमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक Update आली, ज्या अपडेटमुळे आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कर्नाटकमुळे कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. पण कर्नाटकमधून अशी कोणती Update आली की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कर्नाटकमुळे कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये मग आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा भविष्यात कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update की कर्नाटकमुळे आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येऊ शकते प्रचंड तेजी. पण असं काय घडलं आहे कर्नाटकमध्ये की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये मग आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा भविष्यात कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. चला तर मग हे सगळं असणारं गणित समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की कर्नाटक हा खरीपच्या कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. कर्नाटकमध्ये अर्ली खरीपचा कांदा हा मोठ्या प्रमाणात घेतला जातो. पण यंदाच्या वर्षी जून जुलै महिन्यात पावसाचा खंड पडल्यामुळे कर्नाटकमध्ये जो कांदा होता त्याची काही वाढ व्यवस्थित झाली नाही आणि त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जो जोरदार पाऊस झाला त्याच्यामुळे उरलं सुरलं उभं पीक सुद्धा त्या ठिकाणी जमीनदोस्त झालं.
अशा परिस्थितीमध्ये आता कर्नाटकमधून कांदा जो आहे तो खूप कमी यावर्षी आला आणि इथून पुढे कर्नाटकची कांद्याची विक्री आता संपुष्टात येणार आहे. होय मित्रांनो, पंधरा सप्टेंबरच्या आसपास कर्नाटकचा कांदा हा संपुष्टात येऊ शकतो आणि असं घडलं तर आपल्याला पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसू शकतो आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करताना दिसू शकतो. यामुळं आपल्याला कर्नाटकची ही असणारी Update यामुळं पंधरा सप्टेंबर नंतर देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी येऊन सुरुवातीला कांदा बाजारभाव हा दोन हजार पार व त्यानंतर पंचवीसशे पार जाताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर थोडं थांबा आणि पंधरा सप्टेंबर नंतर कांदा हा दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra व सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.